न्यु आदर्श ज्वेलर्स भव्य सुवर्ण बचत योजनेच्या चौथ्या टप्प्यातील आज आपण दुसरी सोडत काढत आहेत. प्रथम विजेत्यास Hero H F Deluxe गाडी दिली जाईल व त्या लगतच्या मागील व पुढील अशा दोन सभासदांना एक एक हप्त्यामध्ये सूट दिली जाईल. पुढील आज आपण सलग सत्तेचाळीस महिने सत्तेचाळीसवी गाडी देत आहेत. थोडी खुर्ची मागे घ्या, त्यांना मागे सारखं तुमची खुर्ची सर मागे आणि रामभाऊ. आज पहिल्यांदा आलाय असं कोण आहे? तुम्ही एक आहेत. आणखीन या इकडं हंडा चेक करा. या कदम साहेब एकदा. नाही नाही, लय लोक बाहेर न बघतात, तुम्ही चेक केला, मी सगळ्यांनी केला. या नाही, आतनं चिटकावलेलं हे ते असतं. ऐकून या, ऐकून या, थोडं कॅमेऱ्यात निघा. हा, आणि नाही नाही, असतं चिटकवलेलं केलेलं असं तुम्ही खात्री करून घ्या काय आहे का तसं.
काय नाही, रिकाम आहे पूर्ण. नाही नाही, काय नाही.
हा हा, हात करून बघा त्यामध्ये.
काय नाही, ओके.
चालेल.
सगळे मिक्स व्हावे म्हणून आपण हे असं करतोय. आज आपले महिला सदस्य ताई पहिल्यांदाच हजर आहेत. आज आपण महिलांच्या हस्ते काढू. या इकडूनच नाही आता काढायला. हा, तुमच्या हातात काही नाही हे दाखवा तिकडं कॅमेऱ्याकडे. उजवा हात मध्ये टाकायचा आपल्याला. हात दाखवा आणि परत एक घाला, थोडं मिक्स करा आणि एक काढा. हम्म, काढा एक. एक काढा आणि दाखवा तिकडे किती निघलाय ते. दोनशे ब्याण्णव नंबर गाडीसाठी दोनशे ब्याण्णव.
शिंदे उमेश रमेश.
कुठले बघ? कुठले? शिंदे उमेश रमेश, दोनशे ब्याण्णव नंबर. थांबा, गाव सांगू कुठले. गाडीसाठी दोनशे ब्याण्णव नंबर शिंदे उमेश रमेश. दोनशे ब्याण्णव टाकून. आढाळा, शिंदे उमेश रमेश, आढाळा, तालुका कळंब, आढाळेचे. दोनशे एक्क्याण्णव, चार हजाराच्या पुढील एक हप्ता सूटसाठी हिरे औदुंबर सिद्धलिंग. ते कुठले आहेत बघ? होते खडकी. हिरे औदुंबर सिद्धलिंग, खडकी, चार हजाराच्या पुढच्या सूटसाठी. आणि दोनशे त्र्याण्णव नंबर ठोंबरे विजय मधुकर. ते कुठले आहेत? कोतळा. ठोंबरे विजय मधुकर, कोतळा.